छत्रपती शिवाजी महाराजांची हिंदवी स्वराज्याची पहिली लढाई ही बेलसरला शिवमितीला झाली. विजापूरचा आदिलशहाने सरसुभेदार फत्तेखानला 3000चं सैन्य घेऊन स्वराज्यावरती चाल करून पाठवलं होतं. खंडोजी पाटील गरुडांनी कावजीला मावळात लावलं. मावळात लावल्यानंतर शिवाजी महाराजांना सावध केलं आणि फौज घेऊन पुरंदरला येण्यासाठी सांगितले. असा एक शिलालेख खंडोजी पाटलांचा आहे आणि दुसरा शिलालेख कावजी पाटलांचा असा आहे की शिवाजी महाराजांच्या बळासाठी स्वतःच्या बळावरती त्यांनी खंदकात, खंदक हे शेतीचं नाव असून रात्री खरी लढाई केली, ती शिवमितीला केली. ते शिवतिळार्थ घुमटेश्वर समाधी मंदिर एक बांधलं, अशी माहिती त्या शिलालेखातून मिळते. आणि घुमटेश्वर समाधी मंदिर 2ला सोनजीबिन कावजी पाटील गरुड यांचे 4 शिलालेख आहेत. ते मौजे बेलसरचे डाव कसे टाकले याचे वर्णन, फत्तेखानच्या तळावरती कसा हल्ला केला याची माहिती त्या शिलालेखामधून मिळते. याचं प्रकाशन सहाय्यक संचालक पुरातत्व विभागाचे वाणेसाहेब यांच्या शुभहस्ते तसेच पुरंदरचे तहसीलदार साहेब विक्रम राजपूत साहेब यांच्या शुभहस्ते या फलकाचं, शिलालेखाचं अनावरण आज संपन्न झालं. हे स्मारक संरक्षित व्हावं अशी आमची मागणी आहे. आणि त्या स्मारकाला मोडकळीस आले आहे, तर याला कुठंतरी निधी मिळावा आणि ते स्मारक मोठ्या प्रमाणात व्हावं अशी एक शासनाकडे आमची मागणी आहे.